हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज मी खूप दिवसानंतर हे जे कपाट आहे ते क्लीन करायला घेतले. आता तुम्ही बघताय. आणि हे मी मगाशी शूट केलं होतं स्टार्टिंगला. आता ह्यात कनी सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित म्हणजे थोड्याफार कमीच केल्यात मी, काही जास्त गडबड केली नाही. जास्त करून परफ्यूमच आहे त्याच्यामध्ये. आणि हे सगळं क्लीन करून व्यवस्थित नीट लावणार आहे आज. त्यासोबतच हे स्टोरेज जे आहे खाली बेडकम स्टोरेजच आहे, तर त्यातलं पण थोडंसं मला काढायचं आहे. खूप दिवस झाले बघते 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 म्हणून जेव्हा हे क्लीन केलं तेव्हा पण ते काढलं नव्हतं, म्हणून म्हटलं की आज हे करूयात. आणि काही गोष्टी मी आज पण शेअर करेन आजच्या दिवसभरातल्या. बघूया काय काय होतात. हे परफ्यूम थोडे गोळा करून ठेवलेत, एक दोनच वापरते. हे सगळं असं आता ठेवलं आहे. सनस्क्रीन तरी आता लागतात. वॉच असे ठेवलेत सगळे घड्याळं. त्याच्यानंतर हे इथलं काही लागणारं सामान आहे, ज्याच्यामध्ये पेडिक्युअर किट आहे. हे सगळे काही पण ह्याच्या गोष्टी आहेत, म्हणजे इलेक्ट्रिकल. ह्याच्यामध्ये मास्क आहेत, ह्याच्यामध्ये काही दैनंदिन जीवनातल्या लागणाऱ्या गोष्टी आणि बाकीच्या गोष्टी आहेत. आता इथलं थोडंसं क्लीन करायचं ते करते आणि त्याच्यानंतर इकडे वळते. गावाकडनं नाचणी आलेत, ह्यातलं थोडं थोडं घालून आता दळप करणं सुरू आहे. आणि इथे एक्झिबिशनला मी वापरलं होतं, तर ते दोन बॅनर आहे त्याच्यामध्ये मला एकटीने करून दिले होते. हे बेडकम स्टोरेज जे आहे, हा सोफा सेट, तर यातलं सगळं सामान मी बाहेर काढले. मी तर आता हे काही औषधं वगैरे ना सगळं टाकून देणार आहे, कारण औषधं ठेवायचीच नाही आहेत मला घरात. जी काही एक्सपायरी डेट झाली ती सगळीच टाकून देणार. आणि थोडंसं पुसून आता ठेवते. जवळजवळ आता बघा 10 वाजून 10 मिनटं झालेत. आज आरवची जी शाळा आहे ती 12:30ची आहे, म्हणजे टायमिंग चेंज होते दहावीच्या एक्झाम्समुळे. दहावी बारावीच्या आता एक्झाम सुरू झाले तर त्यांच्यामुळे टायमिंग चेंज होते. त्या ते सेंटर येते त्यांच्या स्कूलचं. आमचं पण असायचं, आमची सकाळची शाळा असायची आणि आम्हाला लई मजा वाटायची की दहावी बारावीची एक्झाम कधी येते म्हणून. तेव्हा 7 ते 10 किंवा 11पर्यंत असायची आणि पूर्ण दिवस सुट्टी असायची. म्हणजे फेब्रुवारीपासून सकाळची शाळा सुरू झाली की ती जवळजवळ एप्रिलपर्यंत आमचे एक्झाम्स होईपर्यंत ते असायचेच, त्यामुळे मज्जा वाटायची तेव्हा. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. आता हे सगळं ठेवते, छत्र्या वगैरे अशाच बाहेर काढून ठेवते. आता कधी कधी वळीवरचा पण पाऊस येतोय, पाऊस तर अजून प्रश्नच नाही, आता उन्हाळाच सुरू आहे, पण बाहेर काढून ठेवते, ऐन टायमाला गोंधळ नको. आज खरंच खूप वेळ झाला आणि ते पण नीट ठेवलं. मी तुम्हाला एक 2-3 गोष्टी आज शेअर करेन की घरामध्ये सकारात्मकता किंवा चांगल्या वाईब्स कशा आपण क्रिएट करायच्या. आता मी पहिले तुम्हाला हे दोन्ही कपाट, म्हणजे हा एक कपाट क्लीन केला आणि ते जे बेडकम स्टोरेजमधलं जे आहे ना, स्टोरेज कम बेड, तर त्यामधलं काही क्लीन केलं. तर काय होतं माहिती आहे, जेव्हा आपण असं क्लिनिंग करतो किंवा जो कचरा असतो किंवा त्यामधली काही घाण असते, जळमट असतात किंवा झुरळ पण असतात कधी कधी, बारीक बारीक असे एकदम कचरा पण पडलेला असतो. तो जेव्हा क्लीन करतो तेव्हा आपल्याला काय वाटतं की हे साधं सोपंच काम आहे आणि यांना काय एवढा फरक पडणार आहे. पण जेवढं तुम्ही घर क्लीन आणि स्वच्छ ठेवाल तेवढं तुम्हाला वाईब्स घरातल्या ज्या आहेत फ्रिक्वेन्सीज चेंज होताना आढळतील आणि हळूहळू घरामध्ये ना एक फ्रेशनेस जाणवेल. ज्या दिवशी आपण झाडून वगैरे काढतो, घरामध्ये क्लिनिंग करतो, त्या दिवशी आपल्याला खूप फ्रेश जाणवतं. त्या वाईब्स क्रिएट होतात, फ्रिक्वेन्सी क्रिएट होतात. त्याच्यामुळे नेहमी घर स्वच्छ ठेवणं किंवा आता संध्याकाळी दिव्या लागण्याच्या वेळेची पण गोष्ट मी तुमच्याशी शेअर करेन. आता हे आवरलं आहे काम. आज पूजा करायला मला खरंच खूप उशीर झाला, कारण मी म्हटलं हे आधी आवरून घेऊयात, गरमी स्टार्ट झालं त्याच्यामुळे परत आणि म्हटलं घाम वगैरे येणार म्हणून. ॲमेझॉनवरून हे कर्टन मागवून घेतलेत मी, याची लिंक देईन. जे वरती पण लावलेले आहेत पांढऱ्या कलरचे, स्काय ब्लू कलरचे, तर हे खालती इथे मी मागवून घेतलेत, कारण इथले जे कर्टन आहेत हे तर हे खूप लांब आहेत, मला हे कट करायची अजिबात इच्छा नाही. आरव थोडा वेळ येतील. संध्याकाळच्या टाईमला माझी एक नेहमीची सवय आहे आणि ती म्हणजे एक मिनिट, आता बरोबर 6 वाजून 20 मिनटं झालेले आहेत. दर दिवशी संध्याकाळची माझी एक सवय जी आधीपासून होती आणि मध्ये मध्ये काम करताना सुद्धा बाबा कधी कधी देवाजवळ दिवा लावतात, पण माझी सवय अशी की ह्या टाईमला पूर्ण घर अगदी साफसुथरं ठेवते, क्लीन एकदम ठेवते. गरज पडले तर फरशीवरती फडका मारते आणि एवढं छान ठेवते की आपण जेव्हा एखादे पाहुणे येणार असतात तर तेव्हा कसं एकदम क्लीन ठेवतो, सुशोभित ठेवतो की पाहुण्यांना कुठेही जळमट दिसू नयेत, क्लीन वाटावं, त्यांना फ्रेश वाटावं, त्यांनी आपलं कौतुक करावं. मग तसंच आपल्यामध्ये कसं असतं की संध्याकाळच्या वेळी महालक्ष्मी घरात येते आपण बोलतो आणि लक्ष्मीला काय प्रिय असतं की स्वच्छता. तर हा मला पर्सनली खूप अनुभव आला आहे. मग त्यावेळी मी ते नेमकं करतेच आणि त्यातलंच काही रुटीन जे आहेत मी शेअर करते. आता तर हे जे पडदे आहेत तर ते पडदे मला आधी चेंज करायचे आहेत, ते चेंज करते अगोदर.
तर मग म्हटलं आज जरा पडदे चेंज करूयात, कारण नवीन मी मागवले होते आणि छान आहेत पडदे. लास्ट टाईमलासुद्धा मी ॲमेझॉनवरून हे पडदे घेतलेले आहेत. याच्यामध्ये माझ्याकडे आकाशी निळा कलर आहे, पांढरा कलर आहे आणि हे बाकीचे दुसरे पण ॲमेझॉनवरूनच मागवले होते. तुम्ही कॉटन कर्टन म्हणून टाकलं तर असे खूप येऊन जातात. लिंक्स मी बघू, जमलं तर नक्कीच देईन. आज महिला दिवस आहे आणि आपण म्हणतो की महिला दिवस म्हणजे महिलांचा सन्मान किंवा महिलांचा दिवस, त्यांच्यासाठीचा दिवस. खूप शुभेच्छा येतात, खूप लोक सेलिब्रेशन करतात, मस्त बायकांचा प्लॅन ठरतो की इकडे जाऊयात, काहीतरी सेलिब्रेशन करूयात. तर असंच सगळ्यांचं काही ना काहीतरी ठरतं. पण महिला दिवस एकच दिवस का, प्रत्येक दिवशी तुम्ही तिचा सन्मान का नाही करू शकत, हाही प्रश्न मला कधी कधी पडतो. रिसेंटली काही गोष्टी म्हणजे जेव्हापासून मी आता हे साडींचा बिझनेस सुरू केला, खूप लोकं माझ्याशी अजून कनेक्ट झाले. खूप जणींनी त्यांच्या स्टोरी माझ्याशी शेअर केल्या. त्यामध्ये असं होतं की काहींच्या घरी सासूबाईंचे टोमणे, म्हणजे मुलीसाठी, त्यांच्या मुलीसाठी त्यांच्या जावयाने केलेल्या गोष्टी त्यांच्यासाठी खूप चांगल्या, पण त्याच सेम गोष्टी नवऱ्याने त्यांच्या सुनेसाठी केलं तर त्या वाईट, किंवा मग जावे जावेमधलं किंवा मैत्रिणींचं किंवा मुद्दामून द्वेष पसरवणं, एखाद्याची बदनामी करणं, मग मला तरी वाटतं अशी स्त्री जी दुसऱ्यांविषयी चांगलं बोलू शकत नाही, मुद्दामून दुसरीला त्रास देते, तर खरंच मला वाटत नाही की स्त्री सन्मान किंवा ह्या गोष्टी तिनं बोलाव्यात किंवा तिच्याकडे त्या असाव्यातसुद्धा. कारण जेव्हा आपण एकमेकींचा सन्मान करतो ना, तेव्हा खऱ्या अर्थानं समाज पुढे जातो. आता मी त्याच्यासोबत जे पडदे जे घेतले होते, तर अजून एक गोष्ट ॲमेझॉनवरून मागवली जी तुम्ही आत्ता बघितलं, ते म्हणजे डॉक्युमेंट ठेवण्यासाठीचे एक बॅग. सगळेच डॉक्युमेंट एका बॅगमध्ये ठेवलेले बरं म्हणून. आणि दररोज संध्याकाळी हा माझा दिनक्रम आहे. कधी कधी मी बिझी असेल तर मग बाबा करतात. देवाजवळ दिवा लावण्याच्या आधी घर पूर्ण स्वच्छ ठेवते. लादीवरती फडका मारायचा असेल तर तोही मारून घेते, कारण आरव खेळून वगैरे आत येतो, डाग पडलेले असतात किंवा मग दिवसभराचा काही ना काहीतरी कचरा जर पडला तर. देवावर जवळ अगरबत्ती पेटवून मी ती बाहेर लावते आणि वासाची अगरबत्ती मुद्दाम आणते, कारण खूप छान वाटतं जेव्हा चांगला फ्रॅग्रन्स असतो तेव्हा. त्यानंतर देवाजवळ दिवा लावून शुभंकरोती न चुकता म्हणते. घरात ह्यावेळी मी मंत्र लावते कोणतेही, म्हणजे रामरक्षा असू देत किंवा मग हनुमान चालिसा, गायत्री मंत्र मोठ्याने कधीच लावू नये म्हणतात. त्यानंतर अजून 2-3 मंत्र आहेत, संध्याकाळचे श्लोक असतात, तर ते मी ह्यावेळी चालू ठेवते घरात. सकाळच्या वेळी विष्णू सहस्त्रनाम असेल ते सुरू असतं, सूक्त जे श्रीसूक्त जे असतात तर ते सुरू ठेवते घरामध्ये, कारण मी स्वतः अनुभवलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टीमुळे खूप फायदा पडतो. तुम्हाला जर असं वाटत असेल ना की काहीच गोष्टी मनासारख्या होत नाहीत किंवा त्रास होतो, तर अशा गोष्टी करून बघा, कारण हे मंत्र जे आहेत खूप शक्ती आहे घरामध्ये चांगल्या वाईब्स क्रिएट करण्यासाठी. अगदी मनाविरुद्ध काही घडत असेल तर ते सुद्धा किंवा मनाला शांती मिळण्याचं सुद्धा काम करतं आणि तुमच्या कामावरती फोकस करण्यासाठी सुद्धा, कारण कधी कधी आपलं मन विचलित होतं, काही काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध घडत असतात, आपल्याला त्रास देण्यासाठी काही लोकं खूप उत्सुक असतात, पण अशा गोष्टीमुळे तो त्रास तुमच्यापर्यंत पोहोचतच नाही. कारण शेवटी भोग जे आहेत ते प्रत्येकाला भोगावे लागणार, कुणी ना कुणी तुम्हाला त्रास दिलेलं बसलेलंच असतं, ते भोगूनच संपवावे असतात. पण त्या भोगण्याची ती तीव्रता असते, म्हणजे एखाद्या संकट येण्याची जी तीव्रता असते ती अशा मार्गामुळे कमी होते, अध्यात्मामुळे किंवा तुम्ही ह्या अशा काही गोष्टी करत असाल, कुठल्याही देवाला मानत असाल तर त्यांच्यावरती श्रद्धा ठेवल्याने अशा गोष्टी खूप कमी होतात. आणि ह्याची प्रचिती मला नेहमी आली, म्हणून मी या गोष्टी तुमच्याशी शेअर करते. पूर्ण धूप किंवा कापूर जाळून मी अशी उंबऱ्यावरती ठेवते, नाहीतर मग धूपसुद्धा कधी कधी फिरवते, नाहीतर मग कापूरची मशीन जी आहे डिफ्युजर, तर त्याच्यामध्ये सुद्धा कधी कधी ठेवते. मी माझ्या माहेरी असतानासुद्धा संध्याकाळच्या वेळी दिवा लावणं, अगरबत्ती ह्या गोष्टी अगोदरपासून करत आले आणि ही सवय मला खूप आधीपासून आहे आणि ती सवय इकडेही मी सुरू ठेवलेली आहे. संध्याकाळच्या वेळी तर मी पूर्ण सगळं घर क्लीन असेल याची खात्री घेते. सकाळी उठल्यानंतरसुद्धा अगोदर घर क्लीन आणि त्यानंतर कामाला सुरुवात, मेन हे असतं. कारण कधीही बघा तुम्ही जेव्हा क्लीनलीनेस बघता, टापटीप सगळ्या गोष्टी बघता, तेव्हा तुम्हालासुद्धा काम करण्यासाठी बरं वाटतं आणि घरामध्ये एक वाईब खूप वेगळी क्रिएट होते. देवाजवळ सतत तेवणारा दिवा नेहमी तुम्हाला आनंद देतोच देतो.
आमच्या घरी खूप आता महिन्यांपासून एक पाहुणी नेहमी येते ह्या टाईमलाच, अगदी दिवे लागणीच्या टाईमलाच येते, कधीही तिचा टाईम चुकत नाही. ती म्हणजे आमची कस्तुरी. ॲक्च्युअलमध्ये तिला दूध किंवा दही ह्याच गोष्टी आवडतात, दुसरं तुम्ही काहीही द्या ती तोंड लावतच नाही. दूध किंवा दही हेच. आणि तिला बरोबर आता सगळ्या गोष्टी समजतात, खूप हुशार आहे ती. आणि तिच्या येण्याने सुद्धा खूप चेंजेस आम्ही अनुभवलेले आहेत. काय माहीत कुठलं काय कुठून कधी कशी येऊ लागली आणि अचानक का आली, सगळं कधी कधी आयुष्यात माझ्या अशा गोष्टी आता ह्या घडलेल्या आहेत की म्हणजे अनपेक्षितच आहेत. नेहमी मी अनुभवलेले आहेत की कधी कुणाचं वाईट न चिंतणारी मी, आणि कधीच मी कुणाच्या विरोधात, म्हणजे जोपर्यंत तो माझ्यासमोर येऊन थांबत नाही किंवा मला त्रास देत नाही तोपर्यंत मी कुणाच्याच वाट्याला जात नाही. तर नेहमी जेव्हा आपण मनात सगळ्यांविषयी चांगलं ठेवतो ना तेव्हा आपल्या आयुष्यातसुद्धा चांगलंच घडतं. रात्री झोपायच्या आधीसुद्धा मी पूर्ण क्लीन ठेवते सगळं, आणि जर काही जेवण झाल्यानंतर काही कचरा पडलेला असेल किंवा काही डाग पडलेले असेल तर तेही मी फडक्याने अशी पुसून घेते. आणि एंडिंगला जर मोबाईलमध्ये काही अपडेट आहेत तर त्या सगळ्या चेक करते. पूर्ण दिवस असा खूप बिझी जातो आणि मी स्वतः बिझी ठेवलेलं आहे, कारण जेव्हा आपण शांत राहतो किंवा निवांत राहतो, रिकामी डोकं सैतानाचं घर म्हणतात, नको नको ते विचार येतात. आणि ह्या यूट्यूबमुळे किंवा ह्या साडी बिझनेसमुळे अजून खूप मैत्रिणी माझ्याशी जोडल्या गेल्यात, म्हणजे कुठे कुठे राहतात, त्यांच्या आयुष्यातल्या काही गोष्टी त्यांनी शेअर केल्यात, तेव्हा कळतं की प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम आहेच, पण ते हँडल कसं करावं हेही मी त्यांच्याकडून शिकते. कारण त्यांचे प्रसंग, त्यांनी अनुभवलेले सगळे अनुभव हे शेअर करताना म्हणजे अनुभवाची शिदोरी घेऊनच आपण पुढे जातो. प्रत्येकानं म्हणतात ना, पुढच्या ठेच मागचा शाणा, तर त्या पद्धतीने. सो असं हे माझं असतं.
तर मग अशा पद्धतीने आजचा दिवस झालेला आहे. खूप जणी कमेंटमध्ये रेग्युलर, म्हणजे मला कमेंट बघायला एवढा वेळ मिळालाच नाही, जे जे बघते मी ते लगेच लाईक करते. <clears throat> तर त्याच्यामध्ये आरो कुठे आहे, बाबा कसे आहेत, सचिन दादा कसे आहेत. तर सचिन दादा परत बेंगलोरला गेलेले आहेत त्यांच्या कामासाठी ऑफिसच्या. आणि त्याच्यानंतर आरो जो आहे तो इथे झोपलेला आहे, त्याचं पण आता स्कूल आणि जे एक्झाम्स आहेत तर ते चालू आहेत, बाबा वरती आहेत. तर मग असं आहे आजचा दिवस आहे, इथेच संपतो. छान गेला, मस्त गेला. ते पर्पल कलरचे पडदे आणलेत, मला वाटतं की हे पिंक कलरचे वरती लावेत, पर्पल कलरचे खाली, पण बघू सगळीकडे छानच वाटतात, मस्त वाटतोय कलर. पण धुतल्यानंतर जरा वाटते ते अजून छान भरेल. हो, तर आता अंथरून टाकते, ही क्लीन केलं सगळं छान. झोपूया, बाय बाय.